तर पुण्यातील वाहतूक कोंडी सुटणार आहे. वाहतूक कोंडीसाठी टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येणार आहे. पुण्यात वाहतूक कोंडी होणार नाहीये, कारण पुणे सीपी अमितेश कुमार यांनी ही माहिती दिली आहे. पुण्यातील वाहतूक कोंडी आता लवकरच सुटेल. टेक्नॉलॉजीचा वापर करून वाहतूक कोंडी सोडवण्यात येणार असल्याची माहिती अमितेश कुमार यांनी दिलेली आहे.
वाहतूक ज्यावेळी आपण बंद करते, पब्लिकमध्ये एक एक रेस्टलेसनेस असते, म्हणून कमीत कमी काय बंद करायचे, ऑपोजिट कॅरेजवेवर वाहतूक नाही बंद करायचे, कसे ते चालतील, स्ट्रेटवाले कसे चालतील, राईटवाले फक्त राईट टर्न अगर या बाजूने येत आहे तर राईट टर्न बंद होतील, इकडे लेफ्ट लेफ्ट टर्न बंद होतील, स्ट्रेट चालतील. म्हणजे ही नियोजन अत्यंत प्रोफेशनल दृष्टिकोनातून व्हायला पाहिजे. किती वेळात बंद करायचे की कॉन्वॉय निघतील, नंतर कसे सोडायचे की टेलचे मागे कॉन गाडी ओव्हरटेक नाही करणार, ही सगळी गोष्टी अत्यंत प्रोफेशनलिझमची आहे. आणि यावर या ट्रेनिंग जे झालेली आहे, मला विश्वास आहे की ही आम्ही पुढच्या काळात अत्यंत प्रोफेशनली आपण करू.